नमस्कार. मराठी साहित्य आणि कला सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन आणि काव्य सादरीकरण या स्पर्धेसाठी मी आदित्य प्रदीप भडवळकर, गाव घोणसरे, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. मी एक स्वरचित काव्य सादर करीत आहे. काव्यलेखनाचं शीर्षक आहे तरी मी आहे बेरोजगार, तरी मी आहे बेरोजगार. रोजगार रोजगार द्यावा प्रत्येका रोजगार, रोजगार रोजगार द्यावा प्रत्येका रोजगार. पदवी शिक्षणाची घेऊन तरी मी आहे बेरोजगार, पदवी शिक्षणाची घेऊन तरी मी आहे बेरोजगार. खिशात पैसा नसूनी, खिशात पैसा नसूनी तरी फिरतो पदवी घेऊनी, खिशात पैसा नसूनी फिरतो पदवी घेऊनी. लोकांच्या नजरेत घेतो स्वतःला पाडूनी, लोकांच्या नजरेत घेतो स्वतःला पाडूनी. नव्या पिढीचा आधार द्यावा प्रत्येका रोजगार, नव्या पिढीचा आधार द्यावा प्रत्येका रोजगार. पदवी शिक्षणाची घेऊन तरी मी आहे बेरोजगार, पदवी शिक्षणाची घेऊन तरी मी आहे बेरोजगार. युवक राष्ट्राचे आम्ही, युवक राष्ट्राचे आम्ही नाही कशात हो कमी, युवक राष्ट्राचे आम्ही नाही कशात हो कमी. रोजगार देऊन आम्हाला ठेवा विश्वासाची हमी, रोजगार देऊन आम्हाला ठेवा विश्वासाची हमी. करून आमचा विचार द्यावा प्रत्येका रोजगार, करून आमचा विचार द्यावा प्रत्येका रोजगार. पदवी शिक्षणाची घेऊन तरी मी आहे बेरोजगार, पदवी शिक्षणाची घेऊन तरी मी आहे बेरोजगार. व्यवसाय उद्योग मोठे, व्यवसाय उद्योग मोठे असून नसल्यासारे वाटे, व्यवसाय उद्योग मोठे असून नसल्यासारे वाटे. शिक्षण घेऊन जीवनात स्वप्न खऱ्याचे होई खोटे, शिक्षण घेऊन जीवनात स्वप्न खऱ्याचे होई खोटे. रोजगाराची संधी आम्हा करावी साकार, रोजगाराची संधी आम्हाला करावी साकार. पदवी शिक्षणाची घेऊन तरी मी आहे बेरोजगार, पदवी शिक्षणाची घेऊन तरी मी आहे बेरोजगार. रोजगार रोजगार द्यावा प्रत्येका रोजगार, रोजगार रोजगार द्यावा प्रत्येका रोजगार. पदवी शिक्षणाची घेऊन तरी मी आहे बेरोजगार, पदवी शिक्षणाची घेऊन तरी मी आहे बेरोजगार. धन्यवाद.